महायुतीचे नेते एकत्र बसून सर्व काही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतील - प्रतापराव जाधव. मी कालच सांगितलं होतं की आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब आणि महायुतीचे नेते सक्षम आहेत. हा मेळावा मतदारसंघनिहाय आहे. खामगावच्या मेळाव्याला आकाशदादा फुंडकर उपस्थित होते. आता चिखलीच्या मेळाव्याचे नियोजन श्वेताताई महाले करत आहेत. सगळे आमदार आपापल्या मतदारसंघामध्ये नियोजन करत आहेत. महायुतीचे नेते सगळं बसून सेटल करण्याचा प्रयत्न करतील. Bureau report, Tej Marathi news.
मग खासदार मग उठून पेपरमध्ये या न्यूज पेरला, माझ्याबद्दल न्यूज पेरला जातं, हे ते चालू झालं, भाजप का तिकीट मागत नाही आणि आमदार कुटे साहेब काय ते, अरे मी काय तिथे तलवार घेऊन बसू का तिकडे वरती जाऊन नेत्यांसोबत की आम्हाला तिकीट द्या, आम्हाला ते. जेव्हा नेत्यांनी वरती सांगितलं ना एक महिन्यापूर्वी की तिकीट फक्त प्रतापरावसाठीच आहे, त्यानंतर आम्ही तिथे तलवार घेऊन बसायचं का, रोज भांडायचं का, काहीच आवश्यकता नाही आहे. आणि कोणताही सर्वे भारतीय जनता पार्टीने प्रतापराव जाधव साहेबांचा केलेला नाही, त्यामुळे तो कोणत्या चौथ्या नंबरवर आणि 3 नंबरवर असा कोणताही विषय नाही. ते पहिले 1 नंबरवर होते, आताही 1 नंबरवर आहे. आणि येणाऱ्या 26 तारखेला जेव्हा मतदान होईल, 4 तारखेला जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हाही ते एकच नंबरवर असतील, यात आमच्या मनात थोडीशी शंका नाही. आणि पहिल्याही पेक्षा जास्तीत जास्त लीड हा खासदार पाण्याचा द्यायचा आहे आणि त्यासाठी सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आपापली जबाबदारी जी आहे ते पूर्णपणे पार पाडून एक उत्साहामध्ये आनंदामध्ये मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त लीड घेऊन आपल्या माननीय खासदार प्रतापराव जाधवांना दिल्लीला पाठवायचं आहे. आणि त्यासाठी सर्व कार्यकर्ते जीतोड मेहनत घेतील ही अपेक्षा ठेवतो, विश्वास ठेवतो आणि थांबतो.
आपल्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आपल्या महायुतीचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि सर्व घटक पक्षाच्या नेत्यांनी काल माझी उमेदवारी जाहीर केली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. बांधवांनो, गेली 15 वर्ष या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार म्हणून काम करत असताना पहिली 5 वर्ष मी विरोधी पक्षामधला खासदार होतो. त्या काळामध्ये कुठला निधी आम्हाला मिळत नव्हता, कामं होत नव्हती. पहिली 5 वर्षे तशीच गेली, पण 2014ला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, सहकार्यानं केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्ष NDAचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि खऱ्या अर्थानं 2014 पासून आपल्या या BULDHANA जिल्ह्यामध्ये मोठमोठी विकासाची कामं या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. जरा तुम्ही 2014च्या अगोदरचा BULDHANA जिल्हा आणि आज 2024 मधला BULDHANA जिल्हा याचं जर तुम्ही अवलोकन केलं तर निश्चित तुम्हाला त्या ठिकाणी लक्षामध्ये येईल की आज आपल्या BULDHANA जिल्ह्यातले सगळे मुख्य रस्ते कॉन्क्रिटीकरणाचे तयार झालेले आहेत. जे की राज्यमार्ग होते, मुख्य मार्ग होते, त्यांना नॅशनल हायवेमध्ये आम्ही घेतलं आणि त्यासाठी 100% केंद्र सरकारचा निधी घेऊन ही सगळी कॉन्क्रीटची मोठमोठी रस्ते आपल्या जिल्ह्यामध्ये तयार झाले. समृद्धी महामार्ग असेल, आपल्या जिल्ह्यातून पूर्वी एकच नॅशनल हायवे होता, मलकापूर नांदुरा खामगाव अकोला जाणारा हायवे नंबर 6, त्याची अवस्था अतिशय वाईट होती. आज तो सुद्धा रखडलेला रस्ता चारपदरी म्हणून पूर्ण झालेला आहे. म्हणजे आज जिल्ह्यातले सगळे महत्वाचे रस्ते जवळपास चकाचक त्या ठिकाणी झाले.
भाऊ, आपण काल असं म्हटलं होतं की संजूभाऊ गायकवाड जे आहे ते आपला नामांकन अर्ज मागे घेणार आहेत, परंतु संजूभाऊ म्हणतात की त्या विषयावर कुठेही आमची खासदार साहेबांसोबत चर्चा झालेली नाही आणि मी उमेदवारी लढण्यावर ठाम आहे. त्याच्यामुळे आता मतदार जे आहे ते संभ्रमात पडलेले आहेत.
हे बघा, तुम्हाला मी कालही सांगितलं की आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब आणि महायुतीचे सगळे नेते सक्षम आहेत. या ठिकाणी कालही आमचे संजीव झाले, आजही तुम्ही भाषण ऐकलं असेल, मला वाटते त्याच्यातून तुम्हाला बरंचसं काही बोध मिळाला असेल त्याच्यात की काय आहे काय नाही.
आज या ठिकाणी आकाश फुंडकर आमदार आणि आमदार श्वेताताई महाले या अनुपस्थित दिसतात.
हे बघा, हे मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ वाईज आहेत. खामगावच्या मेळाव्याला आकाशदादा फुंडकर होते, आता चिखलीच्या मेळाव्याचं शेतातही नियोजन करताय, या मेळाव्याचं नियोजन संजयजी गायकवाड केलं. हे सर्व आमदार आपापल्या मतदारसंघामधलं मेहकरला रायमुलकरनी त्या ठिकाणी घेतलं आणि म्हणून त्यांना इकडं असं काही सगळे जर आम्ही इकडं फिरायला लागलो तर नियोजन होणार नाही. म्हणून
महायुतीकडून नवनीत राणा यांना भाजपने उमेदवारी दिली, मात्र त्यानंतर आता बच्चू कडूंची मोठी नाराजी दिसते. बच्चू कडून नवनीत राणांच्या विरोधात आता आपला उमेदवार जो आहे तो दिलेला आहे. त्यामुळे आता महायुतीतून एक एक पक्ष बाहेर पडतो, याचा काही परिणाम होतो?
काय आता मी इकडं उमेदवार असल्यामुळं बाहेरच्या घडामोडीवर काही माझं जास्त लक्ष नाही, पण महायुतीचे नेते हे सगळं बसून त्या ठिकाणी काय असेल तर त्या ठिकाणी सगळं सेटल करायचा प्रयत्न करतील.